नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दोन भागापासून आपण एकमान पद्धत या टॉपिकवरील महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत, जे परीक्षेला बऱ्याच वेळेला विचारले जातात. ठीक आहे, आज आपण पुढील प्रश्न बघूया. 750 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 4/15 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल? किती लिटरची टाकी आहे? 750 लिटरची टाकी आहे. पण त्यांनी आपल्याला कोणत्या फॉर्ममध्ये दिली आहे? अंश आणि छेदामध्ये. त्याची किती भाग भरलेला आहे? त्या टाकीचा 4/15 भाग भरलाय असं समजा. 15 पैकी 4 भाग जर भरलेले तर 15 पैकी किती भाग उरलेले भरायचे? 15तून 4 गेले 11/15 भाग, म्हणजे टाकीचा 4/15 भाग जर भरलेला आहे तर किती भाग भरायचा बाकी आहे? 11/15. ठीक आहे. 420 लिटर पाण्याने पूर्ण भरलेल्या टाकीतून 4/7 भाग पाणी काढून घेतले तर किती लिटर पाणी काढून घेतले तेच काढायचं आपल्याला. टाकी किती लिटरची आहे? 420 लिटरची टाकी आहे. ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला मी काय सांगितलं, जेव्हा आपल्याला या फॉर्ममध्ये त्यांनी एखादी व्हॅल्यू दिली असते, छेदस्थानी जो अंक असतो तो असतो पूर्ण भाग, म्हणजे ती पूर्ण संख्या असते किंवा ती पूर्ण व्हॅल्यू असते. 7 भाग म्हणजे 420 लिटरची टाकी, तर किती भाग काढून घेतले त्याच्यापैकी? 7 पैकी 4 भाग काढून घेतले. त्यांनी तेच विचारलंय, तर काढून घेतलेलं पाणी किती लिटरचं आहे? ठीक आहे, क्रॉस करा यांचं, किती भाग काढून घेतले? 4 भाग. 4 गुणाकारात 420 भागाकारात 7 किती येईल? 7 सकम 42, हा 0 आहे तसा, आणि 4 गुणाकारात 60, 4 गुणाकारात 60 म्हणजे किती? 4 सक 24 आणि हा 0 आहे असा 240 लिटर, म्हणजे 240 लिटर पाणी आपण त्यातून अजून काढून घेतलेले आहे. 200 पाने पुस्तकाचा 3/8 भाग वाचून संपविला तर त्या पुस्तकाची किती पाने वाचायची शिल्लक राहिली? ठीक आहे, 8 भाग म्हणजे 200 पाने. त्यांनी काय विचारले तर अजून किती पाने वाचायची शिल्लक राहिली? मला सांगा, 8 पैकी जर 3 भाग वाचून झालेत, ठीक आहे, तर अजून किती पाने वाचायची शिल्लक राहिले? 8 पैकी 3 भाग संपवले म्हटल्यावर 5/8 भाग वाचायचा अजून त्याचा शिल्लक आहे. तुम्हाला 8 भाग माहिती आहे, 8 भाग म्हणजे 200, तर 5 भाग, ठीक आहे, शिल्लक किती राहिले? 5 भाग. 5 भाग म्हणजे किती? करा यांचा क्रॉस गुणाकार काय येईल? 5 गुणाकारात 200 भागाकारात 8, 8 दुने 16, 4 उरले 40 झाले, 8 पंचे 40, 25 गुणाकारात 5 किती? 125. ठीक आहे, म्हणजे अजून त्याची किती पाने वाचायची शिल्लक राहिली पुस्तकाची? तर 125 पाने वाचायची शिल्लक राहिली. एका पुस्तकात 360 पाने आहेत, त्या पानांपैकी 308 पाने वाचली तर किती पाने वाचली? तुम्हाला माहिती आहे पूर्ण भाग 8, 8 भाग म्हणजे किती पाने आहेत? 360. ठीक आहे, 8 पैकी 3 भाग त्याने वाचलेत, 8 पैकी 3 पाने त्याने वाचली तर किती पाने वाचले तेच विचारले, म्हणजे 3च काढायचे आपल्याला. 8 म्हणजे 360, तर 3 म्हणजे किती? करा क्रॉस यांचं काय येईल? 360 गुणाकारात 3 भागाकारात 8 करा, 8 चोक 32, 4 उरले 40 झाले, 8 पंचे 40, 45 गुणाकारात 3 किती येईल? 3 पाचे 15, हातचाला 1, 3 चोक 12 आणि 1 13. म्हणजे त्यांनी टोटल किती पाने वाचली आतापर्यंत? 135 पाने वाचली. भैरवने आपल्या शेताच्या 1/2 भागात भुईमुग लावला, 1/4 भागात हरभरा लावला व उरलेल्या 18 एकर शेतामध्ये बाजरी लावली, तर भैरवचे एकूण किती एकर शेत आहे? भैरवने 1/2 भागामध्ये काय लावला? भुईमुग लावला, अधिक 1/4 भागामध्ये काय लावला? हरभरा लावला व उरलेल्या 18 एकर शेतामध्ये बाजरी लावली. ठीक आहे, या दोघांची बेरीज करा, छेद सारखा करून घ्या, काय येईल? आता हा 4 हा दोनाच्या पटीत आहे. ठीक आहे, म्हणजे या सगळ्याला जर तुम्ही 2 ने गुणले तर तुम्हाला छेदस्थानी 4 येऊन जाईल. ठीक आहे, गुणा मग 2 ने, अंश आणि छेदाला दोघांना, बे एक बे, बे दुने 4 अधिक 1/4 अधिक हे 18 एकरचे शेत. आता ते छेद सारखं आहे, मध्ये मध्ये अधिकची क्रिया म्हणजे अंशाची सरळ सरळ काय होईल? बेरीजच होईल. 2 आणि 1 3/4 अधिक 18. हे 3/4 काय रे? भुईमुग आणि हरभराचं टोटल शेत आहे. आता तुम्हाला माहिती आहे टोटल शेत किती त्याचं इथं आलं आपलं 4 आलं. 4 पैकी 3 भागामध्ये त्यांनी भुईमुग आणि हरभरा लावलेला आहे. किती भाग उरला इथे? एक भाग. या एक भागामध्ये त्यांनी काय लावलं रे त्यांनी? म्हणजे इथे बघा ना, या इथे काय दिसतंय आपल्याला? टोटल शेत दिसतंय. खाली किती आलं? 4 आलं. 4 पैकी 3 भागात त्यांनी काही ना काहीतरी लावलंय. किती उरलंय? 1 उरलाय. ठीक आहे, 4 पैकी 3 गेले, 1 उरला. एक भागामध्ये त्याने, एक भाग म्हणजे 18 एकर शेत आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी बाजरी लावली, काही लावू, पण एक भाग म्हणजे 18 एकरचं शेत. तर टोटल किती एकरचं शेत आहे त्याचं? टोटल भाग किती आपला खालचा? 4. 1 म्हणजे 18, तर 4 म्हणजे किती? क्रॉस यांचं किती येईल? 4 गुणाकारात 18 भागाकारात 1, 18 चौक 72. त्याची शेती किती एकरचं आहे मग? त्याचे शेत किती एकरचं आहे? तर 72 एकरचं त्याचं शेत आहे. शंकर शेटने आपल्या जवळील एकूण रकमेच्या 2/3 भाग मुलाला दिला, 1/4 भाग अनाथ आश्रमाला देणगी दिली व उरलेले 50,000 रुपये बँकेत ठेवले, तर त्यांच्याजवळ एकूण किती रक्कम होते? ठीक आहे, एकूण रकमेच्या 2/3 भाग मुलाला दिला अधिक 1/4 भाग अनाथ आश्रमाला देणगी दिली आणि 50,000 बँकेत ठेवले. ही झाली त्यांची टोटल रक्कम. ठीक आहे, छेसारखं करून घ्या. 4 दुने 8, 3 1 3 आणि 3 गुणिले 4 12 अधिक 50,000, 8 आणि 3 11/12 अधिक 50,000. तुम्हाला इथे काय दिसतंय? टोटल टोटल त्यांचा किती पगार आहे किंवा टोटल त्यांच्याजवळ किती रक्कम आहे 12 तुकड्यामध्ये. तुम्हाला मी काय सांगितलं, जेव्हा अंश आणि छेदमध्ये व्हॅल्यू होते, ठीक आहे, अशा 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 प्रश्नामध्ये खालची जी गोष्ट जी असते, खालचा जो छेद असतो तो असतो नेहमी पूर्ण भाग. ठीक आहे, तुम्हाला ती संख्या तुकड्यामध्ये सांगितलेली असते, ठीक आहे, किंवा भागामध्ये पार्टिशन करून सांगितलेली असते, खालची असते ती पूर्ण भाग. 12 म्हणजे काय, त्यांची ती पूर्ण रक्कम. 12 पैकी 11 भाग इकडे तिकडे खर्च झालाय अनाथ आश्रमाला आणि मुलाला त्यांनी 12 पैकी 11 भाग दिलेत. किती भाग उरले होता, एक भाग उरला होता. 12 पैकी एक भाग उरला होता. एक भाग म्हणजेच 50,000 रुपये त्यांनी कुठे ठेवले, बँकेत ठेवले. ठीक आहे, एक भाग जो उरला होता, एक भाग जो उरला होता ते काय आहे 50,000 रुपये ते त्यांनी बँकेत ठेवले. तर तुम्हाला काय विचार आहे, त्यांची पूर्ण रक्कम पूर्ण काय छेदस्थानचा अंक, तर 12 म्हणजे किती, एक म्हणजे 50,000, तर 12 म्हणजे किती, करा यांचा क्रॉस गुणाकार काय येईल, 12 गुणाकारात 50,000 भागाकारात 1 काय येईल, 12 पंचे 60 आणि 1 2 3 4 0 वरती आहे तसे, म्हणजे 6 लाख रुपये होते त्यांच्याकडे. ठीक आहे, त्यांच्याजवळ एकूण किती रक्कम होती, तर 6 लाख त्यांच्याजवळ रक्कम होती. रामच्या जुलै महिन्याच्या एकूण खर्चापैकी 1/3 खर्च घरभाड्यासाठी व 2/5 खर्च किराण्यासाठी खर्च झाला. उरलेले 120 रुपये किरकोळ खर्चासाठी त्यांनी वापरले. तर त्याचा जुलै महिन्याचा एकूण खर्च किती. ठीक आहे, 1/3 खर्च घरभाड्यासाठी अधिक 2/5 खर्च किराण्यासाठी, ठीक आहे, आणि 120 रुपये किरकोळ खर्चासाठी. ठीक आहे, हा होता त्याचा जुलै महिन्याचा टोटल खर्च. ठीक आहे, मग काय आला किती खर्च त्याचा, छेदसारखा करून घ्या, 5 1 5, 3 दुने 6 अधिक 3 5 15 अधिक हे 120 आहे तसे, 6 5 11 छेद 15 अधिक 120. तुम्हाला मी काय सांगितलं, छेदस्थानचा जो अंक असतो तो नेहमी असतो ती पूर्ण गोष्ट ती किंवा ती असते त्या संख्येची पूर्ण व्हॅल्यू. ठीक आहे, ती तुकड्यामध्ये सांगितलेली असते. 15 भाग म्हणजे त्याचा पूर्ण खर्च. ठीक आहे, असं गृहीत धरा. 15 पैकी 14 भाग त्याचा खर्च झालाय. किती भाग उरले होते, 4 भाग उरले होते. 4 भाग म्हणजे त्यांनी आपल्याला दिलेली किती रुपये खर्च झाले त्याचे उरलेले 120 रुपये. आपले उरलेले 4 भाग म्हणजे त्यांचे उरलेले 120 रुपये. तर टोटल 15 भाग म्हणजे पूर्ण खर्च किती झाला त्याचा, काढा मग तो क्रॉस गुणाकार होईल, 15 गुणाकारात 120 भागाकारात 4 काय येईल, 4 त्रिक 12, 15 गुणाकारात 30, 15 त्रिक 45 आणि हा 0, 15 त्रिक 45 आणि हा 0, 15 गुणिले 30 काय आले मग 450 रुपये. त्याच्या जुलै महिन्याचा एकूण खर्च किती झाला मग 450 रुपये. रमेशने आपल्याकडील एकूण रकमेच्या 1/2 रक्कम पुस्तकावर खर्च केली, 3/8 रक्कम वह्यांवर खर्च केली व उरलेल्या 15 रुपयांची एक कंपास पेटी घेतली. तर त्याने एकूण किती रक्कम खर्च केली, तर त्याच्याजवळ एकूण किती रुपये होते. ठीक आहे, एकूण रुपये काढायचे आपल्याला.
त्याच्याजवळचे एकूण रुपये किती? ठीक आहे, 1/2 रक्कम कुठं? पुस्तकावर, अधिक 3/8 रक्कम कुठं? वयावर, आणि उरलेले किती रुपये उरले त्याचे? 15 रुपये त्याचे त्यांनी कंपासपेटी घेतले. हा झाला त्याचा टोटल किंवा त्याच्याजवळ एवढे टोटल रुपये होते. ठीक आहे, छेद सारखा करा. ठीक आहे, 8 हा दोनाच्या काहीतरी पटीते, किती पटीते? 4 पटीते, म्हणजे अंश आणि छेद दोघांना जर आपण 4 ने गुणले, ठीक आहे, तर आपल्याला छेद सारखा होऊन जाईल. ठीक आहे, मग गुणा 4 1 4 छेद 4 दुने 8 अधिक 3 आहे तसा 8 अधिक हे 15 रुपये आहे तसे. छेद सारखा झालाय, मग अंशाची सरळ सरळ बेरीज होईल, 4 आणि 3 7/8 अधिक 15. ठीक आहे, त्याच्या जवळचे एकूण रुपये म्हणजे ते 8 भाग, 8 भाग म्हणजे त्याच्या जवळचे एकूण रुपये. 8 भागापैकी 7 भाग त्याचा खर्च झालाय. ठीक आहे, कशावर? पुस्तकावर आणि वह्यांवर. किती भाग किती उरले होते? 8 पैकी 1 भाग उरला होता. 1 भाग उरलेले म्हणजे त्यांनी किती पैसे सांगितले आपल्याला? आपला एक भाग उरला म्हणजे त्यांचे किती रुपये उरले? 15 रुपये. आपला एक भाग उरला म्हणजे त्यांचे किती रुपये उरले? 15 भाग उरले. तर आपले टोटल भाग किती आहे? 8 भाग. ठीक आहे, म्हणजे त्याची टोटल रक्कम किती येईल? त्याच्या जवळची टोटल रक्कम किती येईल? 8 गुणाकारात 15 भागाकारात 1, 15 8 20 असे 120 रुपये. ठीक आहे, त्याच्याजवळ रमेशजवळ एकूण किती रुपये होते? तर 120 रुपये होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.